आता यशोदा मैया सुद्धा अवघड अवस्थेत आहे, म्हणून तिच्या सेवेसाठी सुनंदा नावाची दासी आहे. पण या सुनंदेला सुद्धा डोळा लागून गेला आणि सुनंदेला जेव्हा पहाटी ब्रह्ममुहूर्ताला 4 वाजता जाग आली त्यावेळी ती डोळे चोळते आणि डोळे चोळता चोळता विचार करते, बाई ग, यशोदा सुद्धा अवघड अवस्थेत होती, मला तर डोळा लागून गेला, बाई यशोदेचे काय हाल झाले असतील पाहावं लागेल. उठली आणि पळत सुटली यशोदेकडे आणि जाऊन पाहते तर यशोदा झोपली, पण तिच्या शेजारी एक सुंदर बाळ खेळतं. त्या कृष्णाकडे तिनं पाहिलं आणि जसं तिने कृष्णाकडे पाहिलं तिला राहुलच नाही. तिने काय केलं, यशोदेला उठवलं नाही आणि कोणाला सांगितलंच नाही, तशीच बाहेर पळत सुटली. गवळणींनो, अग गवळण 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 सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला, गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण बाय बाय गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण बाय बाय गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण. हा. हे बघा, माझा आवाज आला पाहिजे, ऐका. श्रीकृष्ण जन्माला आला. बाबा उभाच राहा तुम्ही, उभाच राहा, उभाच राहा. यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. बस थांबा, त्या आजीसाठी एकदा वाजवा. हा, आता ऐका, कृष्ण जन्माला आला ना कृष्ण, तर श्रीकृष्ण जन्माला आल्यानंतर आनंद झाला. कोणाला? ऐका, कोणाला? सज्जनांना आनंद झाला. आणि दुःख झालं कोणाला? बोला ना. दुर्जनांना, दुर्जनांना, राक्षसांना दुःख झालं. आणि राक्षसांना दुःख झालं, त्यांनी तोंड पाडले. काय केलं? तुम्हाला कळतं का मा बोललेलं? राक्षसांना दुःख झालं, त्यांनी तोंड पाडले, त्यांनी टाळ्या वाजवल्या नाही, उठले नाही, नाचले नाही. त्यांना कृष्णाच्या जन्माचं काही वाटलं नाही. पण ज्यांना आनंद झाला ते मात्र आनंद घ्यायला उभं राहिले, ते नाचले. त्यांनी कृष्ण परमात्म्याचा आनंद उत्सव साजरा केला. इतका आनंद उत्सव काय सांगावं, जगाचा मायबाप जन्माला आला. आणि हे बघा ना, देवाच्या दरबारात नाचण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं. काय लागतं? भाग्य लागतं. देवाच्या दरबारात नाचण्यासाठी भाग्य लागतं, कारण देवाच्या दरबारात नाचल्यानंतर परत प्रपंचात नाचावं लागत नाही. हो, म्हणून देवाच्या दरबारात नाचलं पाहिजे. तसंही पण आपण पाहुण्याच्या वरातीत चव घालून येईलच आहे ना. आता तिथं का आपल्याला आमंत्रण होतं का? तिथं नागिंग करतो, तिथं डीजे पुढं नाही का, तिथं लय नागिंग करतो, आहे की नाही? मग पाहुण्याच्या वरातीत जर चवच घातली तिथं देवाच्या दारात नाचायला काय हरकत आहे? आणि त्यातल्या त्यात कृष्ण परमात्म्याच्या जर भजनात नाचला तर बस, मग जीवनमुक्तच अवस्था मिळते. अरे कृष्ण परमात्मा रागावून ज्याला मारतो त्याला सुद्धा ब्रह्ममुक्ती प्राप्त करून देतो, तर त्याच्या भजनात नाचणाऱ्याला तर काय वैकुंठच. म्हणून अजिबात लाजायचं नाही. जे नाचले ते लाजलेच, मग लाजायचं कोणीच नाही बरं का. तुम्हाला जरी वाटलं उठावं तर उठा, काय हरकत नाही. गळ्यात का पकवात घेऊन वाजेना पण वाजवा.
नाचायचा आनंद घ्यायचा. प्रत्येकाने उठून भगवंताचा आनंद घ्यायचा, भजनाचा आनंद घ्यायचा, नाचायचा आनंद घ्यायचा. जन्म श्रीकृष्ण परमात्म्याचा एवढाच घ्यायचा, कारण एवढाच वेळ आहे आपल्याकडे, आता जास्त वेळ नाही. श्रीकृष्ण परमात्म्याच्या जन्माचा आनंद घ्यायचा बरं का. सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी घ्या. आता वारंवार मला सांगायला लागणार बरं का बंटी भाऊ, सगळ्यांनी आनंद घ्या, खास तुम्ही त्याच्यासाठी झाले. हा गवळण गवळण, हा हा गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हा उठा उठा.
गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
नाचता येत नसलं तर जागच्या जागी तुम्ही अंग हलवलं तरी चालेल, मी हलवतो तसं. हा एक धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
एक धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
धावे एक पुढे ताटी वाटी सुंटवडे.
गवळण अगं बाई गवळण गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण
गवळण सांगे गवळणीला
पुत्र झाला यशोदेला. गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांग गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
आहा वान भरोनिया ताटी नंदा घरी झाली दाटी.
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी.
हात वरती करा, हात वरती. हा लाजू नका, लाजू नका अजिबात. हा वान भरोनिया ताटी नंदा घरी झाली दाटी.
वान घेऊन या ताटी नंदा घरी झाली दाटी.
सैनीची कल्पना झाली दासी जनी हेल घाली.
दासी जनी हेल घाली.
सैनीची कल्पना झाली दासी जनी हेल घाली.
कल्पना झाली दासी जनी हेल घाली.
अगं बाई गवळण, अगं बाई गवळण, गोपाल कृष्ण भगवान की. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
गवळण सांगे गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
अष्टमीच्या रात्री हो यमुनेच्या काठी हा गोकुळ अवतरले. या तुम्ही दोघं पण गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले. बरोबर, शाबास.
पावली पावली, हा हा, गोल करा, गोल करा, चांगला छान गोल करा. जय हो. तू गावतालात पैंजण
थरथरले.
कान्हा दिसतो उठून, गोपी आल्या नटून. कान्हा दिसतो,
गोपी आल्या नटून.
हा कान्हा दिसतो उठून, हा हा आल्या नटून.
कान्हा दिसतो नटून, गोपी आल्या नटून.
नव्या नवतीचा शृंगार केला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
किती सांग किती, हो किती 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 सांगू, हो किती सांगू मी सांगू कोणाला, हो किती सांगू मी सांगू कोणाला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हा मूर्ती अशी साजरी हो ओठावरी बासरी, फुलले सुरा संगती. कोणी म्हणे गोविंद, कोणी म्हणे गोपाल, कान्हाला नावे किती. मूर्ती अशी साजरी हो ओठावरी बासरी, फुलले सुरा संगती. कोणी म्हणे गोविंद, कोणी म्हणे गोपाल, कान्हाला नावे किती. रोज घोड्या करून गोप बाळे जमून, रोज घोड्या करून गोप बाळे जमून, नवतीचा शृंगार केला. चला सगळ्यांनी हात वरती, फुगड्या सुद्धा होऊ द्या. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला,
आज आनंदी आनंद झाला.
ते सांगू मी सांगू कोणाला, हो ते सांगू मी सांगू कोणाला. आज आनंदी आनंद
झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद के, हाथी दिने घोड़ा दिने और दिने हाथी दिने घोड़ा दिने और दिने पालकी.
पालकी. हाथी देखी घोड़ा देखी और देखी पालकी.
हाथी दिने घोड़ा दिने और.
दीने पालकी.
हाथी देखे घोड़ा देखे और देखे पालकी.
कौनन को पालकी, कौनन को लाल की, कौनन को लाल की, कौनन को ए नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो
जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
राधा कृष्ण राधा श्री राधा कृष्ण राधा.
राधा कृष्ण राधा श्री राधा कृष्ण राधा.
राधा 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 कृष्ण राधा.
राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. राधा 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 कृष्ण राधा.
जय हो, जय हो दादा. शिवाय कृष्ण जन्माला आल्यासारखं वाटत हा, असा आनंद घ्यावा लागतो. गोकुळात इतकाच आनंद घेतला. श्रीकृष्ण परमात्मा जन्माला आले तर काय सांगावं. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, बाळ कृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. इतका आनंद, इतका आनंद. बरं, फक्त जन्माला आल्याचंच नाही, श्रीमद भागवताने सांगितलं की कृष्ण जन्माला आले तर 6 महिने आनंदोत्सव चालू होता. किती दिवस? पाचीन बारी पुरता नाही, 6 महिने कृष्ण जन्माचा उत्सव. रोज सकाळ संध्याकाळ पंगत, नाश्त्या सगट, नाश्त्या सगट पंगत, दुपारी सरबत, संध्याकाळी कॉफी चहा वेगवेगळं राहायचं, सकाळी बिस्किट राहायचे, सगळं सगळं राहायचं. भूषण महाराज नाश्त्याला 2 टायमाला जेवायला सगळं इतकं सुंदर. हा, नंदबाबांनी एवढी सुंदर व्यवस्था केली. 6 महिने आनंद उत्सव चालला आणि 6 महिन्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा आपोआपच रांगायला लागले. आणि रांगायला लागल्यानंतर सुद्धा महाराजांनी किती भारी वर्णन केलंय म्हणतो तुम्ही. तळवे तळ हात टेकीत हो हो, तळवे तळ हात टेकीत, डाव्या गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने रांगत, रंगनी रंगनाथ तो देखीला कसे, रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये.
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये. रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये.
हे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, तळवे तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने रांगत. रंगनी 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 रंगनाथ तो म्या देखिला सये. रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये.
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला सये. रंगनी रंगनाथ तो म्या देखिला
देखिला सये.